प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त आपल्या जळगाव सुवर्णनगरीत श्रीराम कथेचे आयोजन शनिवार दिनांक वीस ते बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत. वेळ दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ मैदान, जी एस ग्राउंड, जळगाव. कथाकार हरिभक्त परायण परमपूज्य दादा महाराज जोशी यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा होत आहे. प्रेरणास्थान माननीय नामदार गिरीशजी महाजन, ग्रामविकास मंत्री, पंचायत राज व पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य. कथेचे आयोजक सुरेश दामू भोळे उर्फ राजूमामा, आमदार जळगाव शहर, तसेच शिव महापुराण समिती व राजूमामा भोळे मित्र परिवार. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने श्रीराम कथेस उपस्थित राहून कथा श्रवणाचा लाभ घ्यावा ही आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद.
जय श्रीराम. येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येला श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा होते. ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत जी एस ग्राउंडवरती परमपूज्य दादा महाराज यांची रामकथा ठेवलेली आहे. त्या रामकथेला आपण सर्वांनी दोन ते पाच हा टाईम आहे. आपण सर्व श्रीराम भक्तांना आवाहन करतो की आपण त्या रामकथेचा लाभ घ्यावा. दादा महाराजांच्या वाणीतून आपण रामकथेचं श्रवण करावं अशी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो. येणाऱ्या बावीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरी दीपावली बनवूया. जळगाव शहराला कसं अयोध्या करता येईल, आपल्या घरी पणत्या लावून, दिवे लावून, रांगोळी काढून, गुढी उभारून आनंद उत्सव कसा करता येईल, त्या उत्सवामध्ये आपण सामील कसे होऊ, आपल्या परिसरातील मंदिर असेल तिथे कीर्तन भजन काय करता येईल, त्या उत्सवामध्ये भगवे झेंडे आपल्याला कसे लावता येतील, असा सर्व आपण या हिंदू दिवाळी सणाचे आपण सर्व साक्षीदार होऊया. ही सर्व श्रीराम भक्तांना आव्हान करतो व पुन्हा आपण रामकथेचा सर्वांनी लाभ घ्यावा. बावीस तारखेला जे अयोध्येला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते ते लाईव्ह आपण जी एस ग्राउंडला अकरा वाजेला तिथे जाणार आहोत. तिथे श्रीराम भक्तांनी त्या उत्सवामध्ये सुद्धा सामील व्हावं ही नम्र विनंती करतो. तिथे प्रसाद सुद्धा वाटला जाणार आहे. आपण सर्व भक्तांनी यावं अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो.